राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन अत्यंत उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्तानं आयोजित विशेष कार्यक्रमात शाळेचे सचिव डॉक्टर रामप्रसादजी शेळके, CEO Sujit Gupta, प्राचार्य डॉक्टर प्रियंका देशमुख, उपप्राचार्य फैसल उस्मानी, पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभाग प्रमुख प्रतीक्षा इंगळे मॅडम तसेच सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यक्रमात योग प्रशिक्षक पल्लवी संत यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी विविध योगासनांचं प्रात्यक्षिक सादर केलं. मैथिली तायडे, काव्य संत, मृण्मयी सरकटे, आदिती भालेराव, जय गरड, ओम संत, सुमित या विद्यार्थ्यांसह अनेकांनी योगाभ्यासात सक्रिय सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सचिव रामप्रसाद शेळके यांनी आपल्या मनोगतात सांगितलं, आजच्या तंत्रज्ञान प्रधान आणि धकाधकीच्या जीवनात शारीरिक आणि मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी योग अत्यंत महत्त्वाचा आहे. योगामुळे भारताची ओळख जागतिक स्तरावर झाली आहे. विद्यार्थ्यांनी लहान वयापासूनच योगाची सवय लावणं ही काळाची गरज आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. शाळेने आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश देणारा योग दिन यशस्वीरित्या साजरा करून सामाजिक जबाबदारीचं उदाहरण निर्माण केलं. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, Aaj 24 Taas, Deulgaon Raja.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.